पारधी बांधवांबाबत स्वातंत्र्यपूर्व काळात असलेली समाजाची मानसिकता आजही कायम असल्याचा प्रत्यय नेर तालुक्यातील आजंती येथील पारधी बांधवांच्या संघर्षमय कहाणीतून वेळोवेळी येतो. आजंती ग्रामपंचायत प्रशासन, गावकरी तसेच प्रशासनाची झालेली छुपी युती पारधी बांधवांच्या मुळावर आहे. या घटकाला अजून मागास करण्यासाठी ही युती तयार झाली असली तरी संवेदनशील मार्गाने लढून आम्ही ही विषमता दूर करू असा विश्वास गुरुदेव युवा संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी व्यक्त केला. आज त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनातून आजंती येथील प्रकरणात न्यायाची अपेक्षा केली आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मृणालिनी दहीकर यांनी. कर्नाटक राज्यात जाणाऱ्या एका सतरा सीटर ट्रॅव्हल्सने अचानकपणे तालुक्यातील चिल्ली घाटात आज दुपारी अडीच वाजताच्या दरम्यान अचानक पेट घेतल्याने एकच तारांबळ उडाली आहे. दरम्यान पेट घेतल्याबरोबर प्रसंगावधान राखून ट्रॅव्हल चालकांनी सर्व प्रशा प्रवाशांना ताबडतोब माहिती देऊन खाली उतरवले व रस्त्याच्या कडेला जाऊन उभे राहिल्याने या थरारक the burning ट्रॅव्हलमधून पंधरा प्रवासी सुखरूप बचावले आहेत. मात्र जोपर्यंत अग्निशामक दल उमरखेडला पोहोचेल तोपर्यंत ही ट्रॅव्हल्स पूर्णतः आगीत होरपळून खाक झाली होती. घटनेची माहिती मिळताच उमरखेडचे P S I Bhaskar Darne, police Hanumant Musale घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर पोलिसांनी ट्रॅव्हल्सची आगीत जळून भस्मसात झाल्याने त्यांनी दुसऱ्या वाहनांची व्यवस्था करून त्वरित सर्व प्रवाशांना त्या वाहनात टाकून त्यांना कर्नाटक राज्याकडे रवाना केले. दरम्यान या घटनेबाबत पुढील तपास हे उमरखेड पोलीस करीत आहेत. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. उसनवारीने घेतलेले पैसे परतफेड होत नसल्याने वाळूज महानगरपालिकेतील सावकाराने त्याच्या साथीदाराबरोबर आदर्श कॉलनी सिडको वाळूज महानगर एक मध्ये राहणाऱ्या घाटूळ कुटुंबियांचे अपहरण करत कुटुंबियांना बेदम मारहाण करून पैशाची परतफेड न केल्यास मुलीवर बलात्कार करू अशी धमकी देत अपहरण करून बांधकाम साईटवर डांबून ठेवल्याने घाटूळ कुटुंबियांची M I D C Waluj पोलिसांनी मोठ्या तत्परतेने सुटका केली. अपहरण करणाऱ्या आरोपी सावकारासह त्याच्या अन्य साथीदारांना मुसक्या आवळत जेरबंद केले आहे. क्षणाचाही विलंब न लावता M I D C Waluj पोलिसांनी कार्यतत्परता दाखवत गुप्त नियोजन करून वेळीच घटनास्थळी धाव घेत वाटूळ कुटुंबियांची सुटका केल्याने मोठा अनर्थ टळला आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गजानन राऊत यांनी.
आर्णीचे तहसीलदार म्हणून रुजू झाल्यानंतर वैशाख वाघुरवाघ यांनी आपल्या गतिमान प्रशासकीय सेवेला सुरुवात करून तहसील कार्यालयात येणाऱ्या सर्वांना आदरीची व सन्मानाची वागणूक दिली आहे. सर्वांची कामे गतिशीलतेने व्हावीत यासाठी विशेष प्रयत्न केले आहेत. वर्षानुवर्षे ज्यांना कुठलेच शासकीय दाखले नव्हते त्यांना जर जसे भटके, पारधी अशा समूहास रेशन कार्ड, आधार कार्ड, रहिवाशी दाखला, जात प्रमाणपत्र मिळवून दिले. आर्णी तालुक्यातील विविध समस्यांसाठी पुढाकार घेत शिक्षण, आरोग्य यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन केले. सामाजिक कार्यातही योगदान देऊन प्रोत्साहन दिले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी आरिफ खान आणि पूजा ढाले यांनी. सीवूड येथील एका शाळेत चार वर्षाच्या बालकावर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. या धक्कादायक घटनेनंतर संतप्त पालकांनी शाळेसमोर शांततापूर्ण आक्रोश मोर्चा काढला. पालकांनी शाळेच्या मुख्याध्यापिकांना या प्रकरणात सह आरोपी बनवण्याची जोरदार मागणी केली आहे. त्यांच्या मते शाळा प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे हे दुर्लक्ष केल्यामुळे ही घटना घडली आहे. त्यामुळे फक्त आरोपीच नव्हे तर मुख्याध्यापक व इतर जबाबदार अधिकाऱ्यांवरही कडक कारवाई व्हावी अशी पालकांनी मागणी केली आहे. आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे पदाधिकाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला असून पालकांच्या सर्व मागण्यांना मनसेने ठाम पाठिंबा दिला आहे. पालकांच्या लढ्याला आमचा ठोस पाठिंबा राहील. पीडित बालकांना न्याय मिळेपर्यंत ही लढाई थांबणार नाही असे मनसे पदाधिकाऱ्यांनी सांगितले आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मनोज भिंगारडे यांनी.
एन आर आय पोलीस स्टेशनमध्ये एकशे चौऱ्याऐंशी ऑब्लिक दोनशे पंचवीस पॉक्सोच्या अंतर्गत गुन्हा दाखल आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी, शाळेतील विद्यार्थ्यांनी त्या स्कूल बसमध्ये चाल स्कूल बसच्या चालकाने मुलाच्या पार्श्वभूमीवर पेन्सिल टोचल्याची तक्रार प्राप्त झालेली होती. त्या संदर्भात हा गुन्हा दाखल आहे. या संदर्भात पोलीस स्टेशनकडे मुलाचे वडील मुलाला वैद्यकीय तपासणीसाठी घेऊन गेल्यानंतर आमच्याकडे ती माहिती आली. त्यानंतर लगेच त्यांना आपण पोलीस स्टेशनमध्ये आणलं आणि तात्काळ फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली. त्या दरम्यानच या संदर्भातला संशयित जो व्यक्ती होता त्याची माहिती घेतली आणि त्याला एका तासाच्या आतात पोलीस स्टेशनला आपण आणलं आणि त्यानंतर फिर्याद दाखल झाली. त्यानंतर गुन्ह्यामध्ये त्याला अरेस्ट करण्यात आली आणि तीस तारखेपर्यंत त्याचा पी सी आर आहे. या संदर्भातला जो तपास आहे तो जलद गतीने सुरू आहे. या संदर्भातले सर्व पुरावे आम्ही गोळा केलेले आहे आणि अधिक तपास सुरू आहे. सध्या आम्ही आरोपीला अटक केलेला आहे आणि तपासाच्या ज्या अनुषंगाने जे काही घटना आहे, C C T V footages आहे, या व्यतिरिक्त बाकी साक्षीदार आहे यांचे बयान घेऊन त्याचं ॲनालिसिस सुरू आहे. ये
तसं काय प्रोव्हिजन करा, तरतूद करा.
ही जी पर्टिक्युलर व्हॅन ज्या ठिकाणी ज्याच्या संदर्भात ही घटना घडल्याची सांगितलेलं आहे, याच्यामध्ये दोन सी सी टी व्ही आतमध्ये इन्स्टॉल्ड आहे.
बाकीच्या व्हॅनमध्ये सीसीटीव्ही नाहीत, असेच व्हॅन चालवतात, त्यांना काय इथून पुढे पोलीस प्रशासनाकडून आदेश काढले जाणार आहेत काय?
ऑलरेडी या संदर्भात स्पष्ट सूचना आहे, त्यामुळं ज्या काही शासनाने या संदर्भात निर्देश दिलेले आहेत त्या सर्व निर्देशाचे पालन सर्व शाळा प्रशासनाने करावं. या संदर्भात पुन्हा एकदा नवीन सर्वांना विनंती करण्यात येणार.
वसमत शहरातील झेंडा चौकात नागरिकांनी एकत्र येत दहशतवादी हल्ल्याचा निषेध नोंदवला. त्यानंतर झेंडा चौकात येऊन उपविभागीय कार्यालयात पर्यंत मोर्चा काढण्यात आला. या ठिकाणी प्रशासनाला निवेदन देऊन दहशतवादाविरुद्ध कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. या मोर्चामध्ये सकल हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद, प्रचंड वसमतचे कार्यकर्ते, मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.